शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बुधवारी नोव्हेंबर बुधवारी तेरा नोव्हेंबर रोजी संभाजीनगरमधील नागरिकांच्या भेटीगाठी घेत मॉर्निंग वॉक दरम्यान प्रचार केला. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या ज्येष्ठ नागरिक, युवक, गृहिणी, नोकरदार, पोलीस भरतीची तयारी करणारे तरुण, खेळाडू, व्यावसायिक आणि उद्योजक अशा सर्व क्षेत्रातील नागरिकांशी संवाद साधून शहरातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संभाजीनगर पश्चिम राजू शिंदे, संभाजीनगर मध्य डॉक्टर बाळासाहेब थोरात व संभाजीनगर पूर्व लहुजी शेवाळे यांना मतदान करण्याचे आवाहन केले. शिवसेना पक्षाने व महाविकास आघाडीने घोषित केलेल्या पंचसूत्री कार्यक्रमाचे पॉम्पलेट देऊन महाविकास आघाडीचे शासन आल्यास सर्व आश्वासने पूर्ण केली जाईल असा ठाम विश्वास दानवे यांनी यावेळी नागरिकांना दिला. या प्रसंगी माजी महापौर नंदकुमार खोडे, महानगर प्रमुख राजू वैद्य, मोहन मेघावाले, अनिल जयस्वाल, उपशहर प्रमुख प्रमोद ठेंगडे, अनिल लहाने, संदेश कवडे, नारायण आघाव, स्वप्नील परदेशी, गौरव पुरंदरे उपस्थित होते.